आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. नगरदौंड रोडवरील कोरेगाव येथे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक संचेती यांची कन्या ममता हेमंत संचेती हिनं सी ए परीक्षेमध्ये यश संपादन करून गावाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. या यशाबद्दल कोरेगाव ग्रामस्थांच्या वतीनं ममता संचेती यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित केला गेला. या सत्कार सोहळ्याचं आयोजन विद्यावान ग्रामस्थ राजूभाई शेख यांच्या पुढाकारानं केलं गेलं. कोरेगाव जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये संपन्न झालेल्या कार्यक्रमात एका शिक्षकाच्या मुलीनं मिळवलेल्या मोठ्या यशाचं सर्वांनी कौतुक केलंय. केवळ सत्कार करून न थांबता राजूभाई शेख यांनी या कार्यक्रमात सामाजिक बांधिलकीचं दर्शनही घडवलंय. त्यांनी गरजू विद्यार्थ्यांना संगणक आणि पुढील उच्च शिक्षणासाठी प्राधान्यानं मदत करण्याचं जाहीर केलंय. संदीप बुलाखे यांना संगणक साहित्यही भेट दिलंय. गोरगरिबांची मुलं शिकून स्वतःच्या पायावर उभी राहून सक्षम झाली पाहिजे, यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करेल, असा विश्वास राजूभाई शेख यांनी बोलून दाखवलाय. या सोहळ्याला कोरेगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकांनी परिश्रम घेतले. शेवटी आयोजक राजूभाई शेख यांनी सर्वांचे आभार मानले. कोरेगावसारख्या ग्रामीण भागातील मुलीनं सी ए सारखी कठीण पदवी प्राप्त केल्यामुळं संपूर्ण परिसरातून तिचं अभिनंदन केलं जात आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.